SAMARTH NEWS, AAWAJ MAHARASHTRACHA.
कार्यक्रम घेत आहोत. ज्या भावना डी वाय एस पी साहेबांनी बोलून दाखवल्या, अक्षरशः त्याच भावना माझ्या आहेत, तशाच भावना माझ्या आहेत. त्या मला एकच सांगते त्याच्यामध्ये की साहेबांनी सांगितलं की पत्रकार सकारात्मक आहेत, खरंच आहेत. इथले पत्रकार फक्त पत्रकार नाहीत असं मी म्हणतो, फक्त पत्रकार नाहीत, प्रत्येकजण समाजसेवक तरी आहे, सोबत व्यापारी आहे, कुणी वकील आहे, कुणी आणखी काही आहे. म्हणजे हे या या भूमिकेत सुद्धा तुम्ही राहता. काही मंडळी फक्त पत्रकार जेव्हा म्हणून फिरतात तर त्यामुळं कदाचित काही लोकांना त्याचा त्रास वाटत असेल, पण आपल्या इथली जी मंडळी आहे, मला इथले बरेचसे चेहरे गोदा गोदाघाटावर दिसतात साफ साफसफाई करायला, म्हणजे असं कुठं काही ना तर स्वच्छता मोहिमेत तरी आहेत कुठल्या ना कुठल्या, किंवा प्रशासनानं एखादा कार्यक्रम स्तुत्य उपक्रम हाती घेतला तरी एक ते प्रशासनाचा बाजू आहेत, कर्मचारी अधिकारी आहेत असं वाटतंय कदाचित, म्हणजे ते धडाडीने तेही सोबत असतात. तर त्यामुळे त्यांना प्रशासनाच्या अडीअडचणी खाचखळगे पण माहिती आहेत, जिथं कुठं चुका असतील तर ते निदर्शन होतात. त्यामुळे प्रशासनातल्या कामांना गती येते, चांगले काम होतात. याही पुढे आपण मिळून चांगल्या पद्धतीनं काम करू. आपल्या गंगाखेडचं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये आणि सगळीकडे चांगल्या पद्धतीने घेतले जाते, ते कायम राहील एवढीच अपेक्षा ठेवतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.